बेळंकी येथे नव्याने चालू झालेले hotel new Maharaja, Salgare road, Belanki. आमच्याकडे शुद्ध शाकाहारी व मस्त मांसाहारी जेवण मिळण्याची खास सोय. फॅमिलीसाठी स्वतंत्र व सुसज्ज व्यवस्था. आमची क्वालिटी हीच आमची ओळख. Hotel new Maharaja, Salgare road, Belanki. Proprietor Lakhan Kaulapure. Mobile number 8390988909. Salgare येथे खेळ पैठणीच्या खेळात 1 लाखाची विजेती ठरली चैत्रा नरुटे. खेळ पैठणीचा बातमी भाग 1 पाहूया आमचे STN मराठीचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. सलगरे तालुका मिरज येथे स्वराज्य फाउंडेशन संचलित विजय तात्या पाटील युथ फाउंडेशन सलगरे यांच्या वतीने शिवजयंतीनिमित्त खास महिलांसाठी न्यू होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन छत्रपती शिवरायांच्या मूर्तीपूजनाने करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून विद्यमान आमदार सुरेशभाऊ खाडे, त्यांच्या सुविद्य पत्नी सौ सुमनताई खाडे, त्यांच्यासोबत माननीय विजय तात्या पाटील व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ सुजाता पाटील, तसेच मिरजपूर भागातील भाजपच्या अनेक महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या. खेळ पैठणीचा कार्यक्रम पाहण्यासाठी मिरजपूर भागातील हजारो महिलांनी मोठी गर्दी केली होती. महिलांनी उत्स्फूर्तपणे या खेळात सहभाग घेता यावा म्हणून रोख रकमेची बक्षिसे ठेवण्यात आली होती. या खेळात प्रचंड महिलांनी वेगवेगळ्या खेळात सहभाग घेऊन आनंद द्विगुणित केला. काही महिलांनी गाणी म्हणून तर उखाणे घेऊन उपस्थित महिलांची करमणूक देखील केली. बक्षिसे जिंकण्यासाठी एकूण 4 फेऱ्या घेण्यात आल्या. अंतिम फेरीत सलगरे येथील सौ चैत्रा चंद्रकांत नरुटे 1 लाख रुपयांच्या प्रथम विजेत्या ठरल्या, तर उषा संभाजी जाधव 51,000 रुपयांच्या द्वितीय विजेत्या ठरल्या, तर 31,000 रुपयांच्या तृतीय विजेत्या प्राजक्ता भारत सावंत व 21,000 रुपये गोकुळा नेताजी पाटील चतुर्थ क्रमांकाच्या विजेत्या ठरल्या. विजेत्या स्पर्धकांना सौ सुमनताई खाडे, सौ सुजाता पाटील, सरिता कोरबू, खंडेराजुरी सरपंच शुभांगी चव्हाण, बेळंकीचा सरपंच सारिका शिंदे, शोभाताई माळी या सर्वांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आले.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.